10वीच्या परीक्षेत 85%पेक्षा जास्त टक्के पाडायचेत तर मग देवधर क्लासेसच्या विनामूल्य विशेष गायडन्स सेमिनार आणि बोर्ड टेस्ट सिरीजचा भाग झालंच पाहिजे. हो हो, गायडन्स सेमिनार आणि बोर्ड टेस्ट सिरीज अगदी विनामूल्य, शिवाय तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं मार्गदर्शन. सांगवी, पिंपळे सौदागर आणि औंध परिसरातील 10वीच्या बोर्डाच्या परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थी मित्रांनो, ही सुवर्णसंधी अजिबात सोडू नका. रविवार दिनांक 29 डिसेंबर 2024ला सकाळी 11 वाजता देवधर क्लासेसच्या सांगवी ब्रांचमध्ये विनामूल्य विशेष गायडन्स सेमिनार. अधिक माहिती आणि नाव नोंदणीसाठी संपर्क ९३७१० ९६४४०, ९३71096440 किंवा ८८८ ८८८ 4150, ८८८88844150. लक्षात ठेवा, रविवार 29 डिसेंबर सकाळी 11 वाजता देवधर क्लासेसच्या सांगवी ब्रांचवर.